उघडा डोळे बघा नीट. <laughs> उघडा डोळे आणि बघा नीट. आता लक्षात घ्या, डोळे उघडा आणि बघा नीट. काय या ठिकाणी घडलं काय, तर कला पहिली वेलांटी, कला पहिली वेलांटी. या शब्दात दोन वेलांटी आल्या आणि दोन्ही पण आपण काय केलंय, पहिल्याच दिलेले आहे. म्हणजे ऱ्हस्व वेलांटी दिलेली आहे, आखडू उच्चाराची दिलेली आहे, एका मात्रेची दिलेली आहे. रामभाऊ इकडे लक्ष द्या तुम्ही. काय म्हणलं आपण, किटकिट, किरकिर, चिक चिक. घडतंय काय, घडतं काय, हे घडतं की ज्या शब्दामध्ये दोन वेलांट्या आल्या गुरुजी, मग कोणत्या द्यायच्या? तर नेहमी लक्षात ठेवा, या शब्दांचं जर आपण निरीक्षण केलं तर आपल्याला दिसतंय हे आवाज, हे आवाज, चिव चिव, चिमणी करती चिव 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 चिव, म्हणजे आवाज दाखविणारे शब्द आहे, ध्वनिदर्शक शब्द आहे. आणि त्या शब्दामध्ये जर दोन वेलांट्या आल्या मग काय करायचं गुरुजी? आवाज दाखविणारा शब्द, ध्वनी दाखविणारा शब्द, त्यामध्ये येणाऱ्या वेलांट्या पहिल्या द्या, ऱ्हस्व द्या. म्हणजे या ठिकाणी बघा आपण पिरपीर, किटकिट, किरकिर.